Welcome to Rashmi's Rasoi. पाऊस चालू झाला आहे आणि आता बाजारात पण खूप कमी मच्छी मिळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी छोटीच मच्छी वापरून फिश थाली कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण एकदम सिंपल सोपी अशी फिश थाली बनवणार आहोत. त्यासाठी हे दोन बांगडे घेतले आहेत. ह्याच्यामध्ये चटणी स्टफ करून बांगडा फ्राय करणार आहोत. नंतर हे बोंबील घेतलेत. बोंबलामध्ये भेंडी घालून आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मसाल्यातलं बोंबील भेंड्याचं कालवण करणार आहोत. प्रॉन्स मसाला बनवणार आहोत आणि मांदेली फ्राय करणार आहोत. सर्वात आधी ही सर्व मच्छी मी साफ करून घेते, नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. आज आपण आमच्या आगरी कोळी पद्धतीने प्रॉन्स मसाला करणार आहोत. हे बघा, एक वाटा कोलंबीचा घेतलेला, साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. पण आज आपण ह्या कोलंबीमध्ये टोमॅटो आणि बटाटा घालून प्रॉन्स मसाला बनवणार आहोत. तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. प्रॉन्स मसाला बनवण्यासाठी गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. आता फोडणीला आपण 1 चमचा आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. क्रश तेलावर थोडंसं परतून घ्यायचंय. नंतर ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची ॲड करूया आणि एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो ॲड करते. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. परतून झाला की गॅसची फ्लेम लो करते. लो फ्लेमवर कांदा आपण शिजवून घेणार आहोत. कांदा झटपट शिजण्याकरता मी झाकण ठेवते, म्हणजे कांदा लगेचच शिजला जातो. 2 ते 3 मिनिटं झालेत, कांदा आपण शिजत ठेवला होता. कांदा थोडासा मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम आता मीडियमवर करते. अर्धा चमचा हळद ॲड करणार आहोत. 1 चमचा, 1 टेबलस्पून आहे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे तो ॲड करूया. तो देखील मसाल्यासोबतच थोडासा परतून घ्यायचा आहे.
नंतर ह्या स्वच्छ धुतलेल्या कोलंब्या आहेत त्या ॲड करूया. अगदी छोट्या साईजचाच एक बटाट घेतला आहे, तो देखील मी ॲड करते. चवीप्रमाणे मीठ, एक कोकमाचं टाप, कारण का आपण टोमॅटो तर ऑलरेडी ॲड केलाच आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही विचार करत असाल का अरे कोलंबी आणि बटाट, पण कोलंबीमध्ये हे बटाट असं घातलं ना का खूप सुंदर लागतं. कधीतरी ट्राय करून बघा आमच्या पद्धतीचं. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो करूया. लो फ्लेमवर एक 10 ते 12 मिनिटांसाठी कोलंब्या आणि बटाट शिजवून घेणार आहोत. 8 ते 10 मिनिटं झालेत, आपण हे कोलंब्या शिजत ठेवल्या होत्या. हे बघा किती सुंदर असं आपलं हे प्रॉन्स मसाला तयार झाला आहे. बटाट पण अगदी व्यवस्थित हे बघा शिजलं गेलंय. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला आपण उकळी काढूया. हे बघा छान उकळी पण आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. थोडंही पाणी न घालता सुंदर असं आपलं हे प्रॉन्स मसाला तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करूया ह्याच्यावर. आता आपण स्टफ बांगडा बनवणार आहोत. त्यासाठी दोन्ही बांगडे मी साफ करून घेतले आहेत. हे बघा असा हा पॉकेट देखील तयार केला आहे. तुम्हाला जर घरी येत नसेल ना तर मच्छीवाल्या मावशींकडनंच कापून घेतलेत तरी चालेल. नंतर ह्याच्या स्टफिंगसाठी आपण अर्धी वाटी खवलेलं ओलं खोबरं, मूठभर कोथिंबीर, अर्धा लिंब, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, छोटासा आल्याचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या असं ह्याचं ना वाटण तयार करून घेऊया आणि नंतर स्टफ बांगडा बनवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा स्टफिंगसाठी आपण हे असं ना जाडसरच वाटण वाटून घेतलं आहे. लक्षात ठेवा जेव्हा आपण स्टफिंग करतो ना एकदम फाईन करायचं नाही, असं थोडं जाडसरच ठेवायचं म्हणजे त्याची टेस्ट चांगली येते. गॅसवर आपण हा एक छोटासाच पॅन ठेवला आहे. ते वाटण परतून घेणार आहोत. त्यासाठी चमचाभरच तेल घ्यायचे. आता आपण हे वाटलेलं वाटण ह्याच्यावर ॲड करूया. पाव चमचा हळद, अर्ध्यापेक्षा पण कमी आपण मसाला घेतला आहे. हा घरचाच मसाला आहे आपला. चवीप्रमाणे मीठ, ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी. आता ही चटणी एक मिनिटभरासाठी छान परतून घ्यायची आपल्याला. लिंब तर ऑलरेडी आपण वाटण जेव्हा वाटलेलं तेव्हाच आपण ह्याच्यात ॲड केलं होतं. चटणी पण छान आपली परतून झाली. चटणी ना कधी पण अशी तेलावर थोडी परतून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित शिजली जाते आणि नंतर बांगडा फ्राय केल्यावर जास्त आपल्याला ती चटणी खाताना म्हणजे असं कच्ची लागत नाही. आता ही एका प्लेटमध्ये मी काढून घेते. चटणी गार होईपर्यंत ह्या दोन्ही बांगड्यांना आपण मॅरिनेट करून घेऊया. सर्वात आधी चवीप्रमाणे मीठ, चमचाभर आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा लिंब पिळून घेऊया ह्याच्यावर, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आता दोन्ही बांगडे व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊया. दोन्ही बांगडे व्यवस्थित मॅरिनेट करून झाले तोपर्यंत चटणी देखील आपली ही गार झाली आहे. हे बघा, मसाला लावताना मी आतपर्यंत हा मसाला लावून घेतलाय. आता ही चटणी ना व्यवस्थित स्टफ करून घ्यायची ह्याच्या आतमध्ये. खूप ना असं दाबून दाबून भरायची नाही, जेवढी त्या पॉकेटमध्ये राहील ना तेवढी चटणी भरायची, म्हणजे ना तळताना जास्त त्रास होत नाही आणि चटणी बाहेर पण येत नाही. आता ह्याच्यात पण आपण त्याच पद्धतीने चटणी भरून घेणार आहोत. हे बघा, अशी ना थोडीशी गॅप ठेवायची, म्हणजे ना तळताना व्यवस्थित तळले जातात. आता बांगड्यांना वरना कोट करण्यासाठी पाववाटी रवा आणि पाववाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ते बांगडे ह्याच्यामध्ये घोळून घेऊया. हे बघा, दोन्ही बांगडे आपण तांदळाच्या पिठात आणि रव्यामध्ये छान घोळून घेतले आहेत. आता लगेचच फ्राय करायला घेऊया. गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. जास्त तेल घ्यायचं नाही, 2 ते 3 टेबलस्पूनच तेल घ्यायचं आहे. गरज लागली तरच आपण एक्स्ट्राचं तेल वरून ॲड करूया. हे बघा, तेल पण छान गरम झालं आहे. आता एक एक करून हा बांगडा मी ह्याच्यावर सोडते.
गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी एक बाजू आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं झालेत, एक बाजू आपण फ्राय करत ठेवली होती, आता पलटून घेऊया. हे बघा, अगदी व्यवस्थित लो टू मीडियम फ्लेमवर एक बाजू आपली तळून झाली आहे. आता हा दुसरा बांगडा देखील पलटून घेते. पुन्हा मागची बाजू पण 2-3 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर फ्राय करायचे. हे बघा, तेल जे आपण घातलेलं तेच तेल पुरेसं आहे. फक्त नॅपकिन घेऊन थोडंसं तेल ना असं पसरून घ्यायचं, म्हणजे बांगड्याला व्यवस्थित लागलं जाईल आणि जास्त तेलात पण आपले हे बांगडे तळले जाणार नाहीत. आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत, पुन्हा आपण हे बांगडे पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी हे बांगडे अगदी व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता तव्याच्या साईडला मी करून घेते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते मधोमध येईल आणि बांगडा खाताना ऑइली वाटणार नाही. हे बघा, थोडंही स्टफिंग वगैरे बाहेर नाही आलंय, जसेच्या तसे आपले हे बांगडे फ्राय झाले आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे दोन्ही बांगडे एका प्लेटमध्ये काढून घेते. सुंदर असे तयार झालेले हे स्टफ बांगडे आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेतोय. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपले हे दोन्ही बांगडे फ्राय झाले आहेत. हे बघा, बोंबीला पण कापून घेतले, स्वच्छ धुवून पण घेतली. भेंडी घेतली आहेत 7 ते 8, नंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 ते 3 कोकमाची टापं घेतली आहेत. तर चला मग आता बोंबलाचं कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बोंबलाचं कालवण आहे ना, आम्ही फोडणी नाही घालत, डायरेक्ट पातेल्यातच असं मिक्स करून घेतो. हे स्वच्छ धुतलेले बोंबील आणि भेंडी मी ह्या पातेल्यामध्ये काढून घेते. नंतर लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, कोकमाची टापं 2 किंवा 3, 2 हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घेणार आहोत, 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झालं की ह्याच्यात आपण एक ग्लासभर एवढं पाणी ॲड करणार आहोत. अलगद हाताने ह्याला ना असं आपण हलवून घ्यायचंय, जास्त पळी वगैरे वापरायची नाही ह्याला. आता गॅस चालू करून आपण हे कालवण गॅसवर ठेवूया. गॅसची फ्लेम स्विच ऑन करते आणि हे कालवणाचं टोप आपण ह्याच्यावर ठेवूया. हाय फ्लेमवर सुरुवातीला ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या कालवणाला पण छान उकळी आली आहे. बोंबलाचं कालवण असलं ना अजिबात ह्याला पळी लावायची नाही. आता गॅसची फ्लेम लो करते, झाकण ठेवते आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी लो फ्लेमवर बोंबील आणि भेंडी शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का कालवण आपलं अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. बोंबील पण बघा कसा शिजला गेलाय आणि भेंडी तर शिजायला काही वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम हाय करते, हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते. झटपट असं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं ओल्या बोंबलाचं आणि भेंड्याचं कालवण तयार आहे. आता आपण मांदेली फ्राय करायला घेणार आहोत. अगदी एकच वाटा मांदेल्याचा घेतला होता, कापून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यात आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा लिंब ह्याच्यावर मी स्क्वीज करून घेते. आता व्यवस्थित ही मांदेली मॅरिनेट करून घेऊया. मांदेली व्यवस्थित मॅरिनेट करून झाली आहेत. आता मगाशी आपण बांगडे कोट करण्यासाठी तांदळाचं पीठ आणि रवा घेतला होता, त्याच्यातच ही मांदेली व्यवस्थित आपण कोट करून घेऊया, म्हणजे ना छान क्रिस्पी अशी तळली जातात. तुम्ही फक्त तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता हे मगाशी आपलं उरलं होतं म्हणून त्यातच मी ही मांदेली व्यवस्थित कोट करून घेते. मांदेली फ्राय करण्यासाठी गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ना मांदेली असो किंवा कोणतीही मच्छी असो जास्त ना म्हणजे ऑइली होत नाही. तेल पण छान गरम झालं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियमवर करते आणि एक एक करून ही मांदेली तेलावर सोडते.
अगदी 1.5-2 मिनिटच झालेत मांदेली तळायला. एक एक करून सर्व मांदेली आपली ही पलटून झाली आहेत. पुन्हा मागची बाजू पण 1-2 मिनिटासाठी आपण फ्राय करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवते. आणखी 1.5 ते 2 मिनिटं झालेत, पुन्हा ही मांदेली आपण पलटून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित ही मांदेली झटपट अशी आपली फ्राय करून झाली आहे. पलटवली ना का अशी साईडला करून घ्यायची, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ते अगदी मधोमध येईल. सुंदर आणि झटपट अशी आपली ही मांदेली तळून झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर अशी क्रिस्पी आपली तयार झालेली ही मांदेली मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. ही मांदेली तुम्ही फक्त अशीच पण खाऊ शकता किंवा कोणतंही कोलबीचं बोंबलाचं कालवण असेल तर त्याच्या जोडीला देखील खाऊ शकता. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं बोंबील आणि भेंड्याचं कालवण पण आपलं तयार झालं आहे. प्रॉन्स मसाला पण तुम्ही बघू शकता किती सिंपल सोप्या पद्धतीने बनवलाय. स्टफ बांगडे आणि मांदेली फ्राय तयार आहे. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण हे बोंबील आणि भेंड्याचं कालवण सर्व करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल फोडणी वगैरे काहीच न घालता अगदी मसाल्यावर सुंदर असं आपलं हे बोंबील आणि भेंड्याचं कालवण तयार झालं आहे. कमी तेलाचं, कमी मसाले किंवा वाटण वगैरे काहीच न वापरता सुंदर असं आपलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं ओल्या बोंबलाचं कालवण, ते पण भेंडी घातलेलं आपण सर्व करून घेतलं आहे. नंतर प्रॉन्स मसाला. प्रॉन्स मसाला तर आपण नेहमीच खात असतो, पण आमच्या आगरी कोळी पद्धतीने थोडं बटाट आणि टोमॅटो यूज करून किती सुंदर असं आपलं हे प्रॉन्स मसाला तयार झाला आहे. कलर तर तुम्ही बघू शकता, हा अगदी आपला घरचाच आगरी कोळी मसाला मी यूज केला होता. तुम्हाला पण जर ह्या मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, मी तुम्हाला घरपोच हा मसाला सेंड करू शकते. नंतर मांदेली फ्राय. मांदेली फ्राय पण बघितली असतील, अगदी हळद मसालाच वापरून किती क्रिस्पी अशी आपण ही मांदेली फ्राय बनवली आहे. नंतर हा स्टफ बांगडा. स्टफ बांगडा तर सर्वांनाच आवडतो, पण कसा बनवायचा ते खूप कमी लोकांना माहिती आहे. अशाच पद्धतीने जर तुम्हाला पण मी बनवलेलं आहे आमच्या आगरी कोळी पद्धतीची सिंपल सोपी अशी फिश थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की एकदा तरी ही फिश थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फिश थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या फिश थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.